जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली. भाषा कृतींचा बुधवार, इयत्ता दुसरी आणि इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी. सादर करते सौ योगिता अभिजित काळे, नगरपरिषद शाळा क्रमांक पंधरा, तासगाव आणि इयत्ता दुसरी ते तिसरीचे विद्यार्थी. सुस्वागतम. इयत्ता दुसरी व इयत्ता तिसरी ते पाचवी, विषय मराठी, कौशल्य वाचन. इयत्ता दुसरीसाठी अपेक्षित अध्ययन क्षमता: अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे वाचतो. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी अपेक्षित अध्ययन क्षमता: सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी बनलेल्या सहा ते आठ वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने, अचूकपणे व आकलनासह वाचतो. इयत्ता दुसरी व इयत्ता तिसरी ते पाचवी या दोन्ही गटांसाठी अध्ययन स्तर क्रमांक चार, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द वाचतो. अध्ययन स्तर क्रमांक चारसाठी आता आपण वेगवेगळ्या कृती पाहूया. कृती क्रमांक एक, चौदाखडीचे वाचन करणे.
माझे नमस्कार, माझे नाव तेजस्विनी बंडू जाधव. क का की की कु कु के क्या कै को कौ कौ कम का.
कृती क्रमांक दोन, मुळाक्षरांना काना देऊन वाचन करणे. आता आपण अक्षरांना काना दिल्यानंतर त्याच्यामध्ये कसा बदल होतो ते पाहूया.
क अधिक आ का, ख अधिक आ खा, ग अधिक आ गा, घ अधिक आ घा, च अधिक आ चा, छ अधिक आ छा, ज ज अधिक आ जा, झ अधिक आ झा, ट अधिक आ टा, ठ अधिक आ ठा, ड अधिक आ डा, ढ अधिक आ ढा, म अधिक आ मा, च आ ता, थ अधिक आ था, द अधिक आ दा. ध अधिक आ धा. न अधिक आ ना.
मुळाक्षरांना पहिली वेलांटी देऊन वाचन करणे. आता आपण अक्षरांना पहिली वेलांटी दिल्यानंतर त्यांच्यामध्ये कसा उच्चारात बदल होतो ते पाहूया.
क अधिक ई की, ख अधिक ई खी, ग अधिक ई गी, घ अधिक ई घी, च अधिक ई ची, छ अधिक ई छी, ज अधिक ई जी, झ अधिक ई झी, ट अधिक ई टी, ठ अधिक ई ठी, ड अधिक ई डी, ढ अधिक ई डी, न अधिक ई नी, त अधिक ई ती, थ अधिक ई थी, द अधिक ई धी, ड अधिक ई धी, न अधिक ई नी.
मुळाक्षरांना दुसरी वेलांटी देऊन वाचन करणे. आता आपण अक्षरांना दुसरी वेलांटी दिल्यानंतर त्यांच्या उच्चारात कसा बदल होतो ते पाहूया.
क अधिक ई की, ख अधिक ई खी, ग अधिक ई घी, घ अधिक ई घी, च अधिक ई ची, छ अधिक ई छी, ज अधिक ई जी, झ अधिक ई झी, ट अधिक ई टी, ठ अधिक ई ठी, ड अधिक ई डी, ड अधिक ई डी, न अधिक ई नी, त अधिक ई नी, थ अधिक ई थी, द अधिक ई दी, ध अधिक ई धी, न अधिक ई नी.
मुळाक्षरांना पहिला उकार देऊन वाचन करणे. आता आपण मुळाक्षरांना उकार दिल्यानंतर त्यांच्या उच्चारामध्ये कसा बदल होतो ते पाहूया.
क अधिक उ कु, ख अधिक उ खु, ग अधिक उ घु, घ अधिक उ घु, च अधिक उ चु, छ अधिक उ छु, ज अधिक उ जु, झ अधिक उ झु, ट अधिक उ टु, ठ अधिक उ ठु, ढ अधिक उ ढु, ढ अधिक उ ढु, न अधिक उ नु, त अधिक उ नु तु, थ अधिक उ थु, द अधिक उ धु, ध अधिक उ धु, न अधिक उ नु.
मुळाक्षरांना दुसरा उकार देऊन वाचन करणे. आता आपण मुळाक्षरांना दुसरा उकार दिल्यानंतर त्यांच्या उच्चारात कसा बदल होतो ते पाहूया.
क अधिक उ खु, ख अधिक उ खु, ग अधिक.
उ घु, घ अधिक उ घु, च अधिक उ चु, छ अधिक उ छु, ज अधिक उ जु, ढ अधिक उ झु, ट अधिक उ टु, ठ अधिक उ ठु, ड अधिक उ डु, ढ अधिक उ ढु, न अधिक उ नु, त अधिक उ तु, थ अधिक उ थु, द अधिक उ दु, ध अधिक उ धु, न अधिक उ नु.
मुळाक्षरांना एक मात्रा देऊन वाचन करणे. आता आपण मुळाक्षरांना एक मात्रा दिल्यानंतर त्यांच्या उच्चारात कसा बदल होतो ते पाहूया.
क अधिक ए के, ख अधिक ए खे, ग अधिक ए गे, घ अधिक ए घे, च अधिक ए जे, छ अधिक ए छे, ज अधिक ए जे, झ अधिक ए झे, ट अधिक ए टे, ठ अधिक ए ठे, ड अधिक ए ढे, ढ अधिक ए ढे, न अधिक ए ने, त अधिक ए ते, थ थे, थ अधिक ए थे, द अधिक ए दे, ध अधिक ए धे, न अधिक ए ने.
मुळाक्षरांना दोन मात्रे देऊन वाचन करणे. आता आपण मुळाक्षरांना दोन मात्रे दिल्यानंतर त्यांच्या उच्चारात कोणता बदल होतो ते पाहूया.
क अधिक ए ऐ ख अधिक ए
कै, ऐ, खै,
ग अधिक ऐ गै, घ अधिक ऐ घै, च अधिक ऐ चै, छ अधिक ऐ छै, झ अधिक ऐ झै, झ अधिक ऐ झै, ट अधिक ऐ टै, ठ अधिक ऐ ठै, ध अधिक ऐ ढै, ध अधिक ऐ धै, न अधिक ऐ नै, त अधिक ऐ तै, थ अधिक ऐ थै, द अधिक ऐ धै, ध अधिक ऐ धै, न अधिक ऐ नै.
मुळाक्षरांना काना एक मात्रा देऊन वाचन करणे. आता आपण मुळाक्षरांना काना एक मात्रा दिल्यानंतर त्यांच्या उच्चारामध्ये कोणता बदल होतो ते पाहूया.
क अधिक ओ को, ख अधिक ओ खो, ग अधिक ओ गो, घ अधिक ओ घो, च अधिक ओ चो, छ अधिक ओ छो, झ अधिक ओ झो, झ अधिक ओ झो, ट अधिक ओ टो, ठ अधिक ओ ठो, ढ अधिक ओ ढो, ढ अधिक ओ ढो, न अधिक ओ नो, त अधिक ओ तो, थ अधिक ओ थो, द अधिक ओ दो, ध अधिक ओ धो, न अधिक ओ नो.
मुळाक्षरांना काना दोन मात्रे देऊन वाचन करणे. आता आपण मुळाक्षरांना काना दोन मात्रे दिल्यानंतर त्यांच्या उच्चारामध्ये कोणता बदल होतो ते पाहूया.
क अधिक औ कौ, ख अधिक औ खौ, ग अधिक औ घौ, घ अधिक औ घौ, च अधिक औ चौ, छ अधिक औ छौ, झ अधिक औ झौ, झ अधिक औ झौ, ट अधिक औ टौ, ठ अधिक औ ठौ, ड अधिक औ ढौ, ध अधिक औ ढौ, न अधिक औ नो, त अधिक औ तो, त अधिक औ थ, द अधिक औ दौ, ध अधिक औ धौ, न अधिक औ नौ.
थ. मुळाक्षरांवर अनुस्वार देऊन वाचन करणे. कोणता बदल होतो ते पाहूया.
क अधिक अं कं, ख अधिक अं खं, ग अधिक अं गं, घ अधिक अं घ, च अधिक अं चं, छ अधिक अं छं, छ अधिक अं झं, झ अधिक अं झं, ट अधिक अं टं, ठ अधिक अं ठं, ड अधिक अं ढं, ढ अधिक अं ढ, न अधिक अं नं, त अधिक अं तं, ध अधिक अं धं, द अधिक अं दं, ध अधिक अं ध, न अधिक अं नं.
ॲचे शब्द वाचणे. आता आपण ॲचे शब्द कसे वाचायचे ते पाहूया.
क अधिक ॲ कॅ कॅरम. ग अधिक ॲ गॅ गॅस. ग ज ज अधिक ॲ ज्या जॅम. ट अधिक ॲ टॅ टॅक्स. ड अधिक ॲ डॅ डॅम. प अधिक ॲ पॅ पॅन. फ अधिक ॲ फॅ फॅन. ब अधिक ॲ बॅ बॅट. म अधिक ॲ मॅ मॅट. र अधिक ॲ र रॅ रॅक. ल ल अधिक ॲ लॅ लॅम्प. व अधिक ॲ वॅ वॅट. श अधिक ॲ शॅ शॅम्पू. स अधिक ॲ सॅ सॅड. ह अधिक ॲ हॅ हॅट.
ऑ चे शब्द वाचणे. आता आपण ऑ चे शब्द कसे वाचायचे ते पाहूया.
क अधिक अ क कॉल. ग अधिक अ ग गॉड. ज अधिक अ जॉ जॉब. ट अधिक अ ट टॉय. ड अधिक अ ड डॉल. प अधिक अ प पॉट. फ अधिक अ फ फॉल. ब अधिक अ ब ल बॉल. म अधिक अ म मॉल. र अधिक अ रॉ रॉड. ल अधिक अ ल लॉक. व अधिक अ व वॉटर. श अधिक अ अ शॉ शॉक. स अधिक अ स सॉक्स. ह अधिक अ ह हॉट.
भाषागाडीचा वापर करून घरदर्शक शब्दांच्या जोड्या लावून वाचन करणे. ही आहे निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संचपेटी भाषागाडी. तर यातील साहित्याचा वापर करून आरोही तानाजी माने आणि आरोही महेश माने आपल्याला घरदर्शक शब्द यांच्या जोड्या किंवा यांची गाडी बनवून दाखवणार आहेत. तर बघूया आपण.
चिमणीचे घरटे.
कोळ्याचे.
कोळ्याचे जाळे. पोपटाची पोपटाची ढोली. हत्ती हत्तीचा अंबरखाना. चिमणी चिमणीचे घरटे, कोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखाना.
छान. विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या लावून त्यांचे वाचन करणे. आता आपण भाषागाडीचा वापर करून विरुद्धार्थी शब्दांचे वाचन कसे करायचे ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहेत रुद्र सुरेश कोळेकर आणि प्रज्ञिल प्रमोद गडवीर.
कुंपण, धव उधळ्या, धवन.
धवल, काळा, सोनाली, मोठी, सोनुली, मोठी, निस्तेज, तेजस्वी.
सोनुली. हम्म, आता सगळे शब्द वाचा.
कृपण, उधळ्या, धवल, काळा, सोनुली, मोठी, निस्तेज, तेजस्वी.
छान. समानार्थी शब्दांच्या जोड्या लावून त्यांचे वाचन करणे. आता आपण भाषागाडीचा वापर करून समानार्थी शब्दांचे वाचन कसे करायचे ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहेत स्फूर्ती संतोष पाटील आणि पूजा संजय कांबळे.
एकाक्ष, कावळा, नरेश, नरेश, शुक, रावा शुक, तनुजा पुत्री.
हां, आता दोघी वाचा ते सगळे शब्द.
एकाक्ष, कावळा, शुक, नरेश, रावा, शुक, तनुजा पुत्री.
छान. नाम आणि विशेषण यांच्या जोड्या लावून त्यांचे वाचन करणे. आता आपण विशेषणांचे वाचन कसे करायचे ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहेत आरोही तानाजी माने आणि आरोही महेश माने.
काचेसारखा,
मोठ्यानं बोला.
ठिसूळ, पाणीसारखा, वेगवान, वेगवान, रबरासारखा, चिवट, खाईसारखा, च चपळ, चपळ.
चपळ. हां, आता सगळे शब्द वाचा.
काचेसारखा ठिसूळ, बाणासारखा वेगवान, रबरासारखा चिवट, खाईसारखा चपळ.
छान. एकवचनी आणि अनेकवचनी शब्द यांच्या जोड्या लावून वाचन करणे. आता आपण भाषागाडीचा वापर करून एकवचनी व अनेकवचनी शब्द कसे वाचायचे ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहेत स्वराली दत्तात्रय पाटील आणि रोशनी किरण चव्हाण.
आंबा, आंबा, आंबे, आंबे, कामगार, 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 तारखा, कारखा, भाकरी, भाकऱ्या, भाकरी, भाकऱ्या.
हां, आता पहिल्यापासून वाचा.
आंबा, आंबा, आंबे, कामगार, कामगार, तारी, तारखा, भाकरी, भाकऱ्या.
मोठ्यानं. छान. पुल्लिंगी शब्द व स्त्रीलिंगी शब्द यांच्या जोड्या लावून वाचन करणे. आता आपण भाषागाडीचा वापर करून पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी शब्द कसे वाचायचे ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहेत स्वराली दत्तात्रय पाटील आणि श्रेया महेश भंडारे.
कवी, कवयित्री, बैल, बैल, गाय, एडका, मेंढी, उंट, सांडणी.
सांडणी. बरोबर. आता सगळे शब्द वाचा.
कवी, कवयित्री, बैल, गाय, एडका, मेंढी, उंट, सांडणी.
छान. फळांची नावे व त्यांची चित्रे यांच्या जोड्या लावून वाचन करणे. आता आपण भाषा गाडीचा वापर करून फळांची नावे आणि त्यांची चित्रे यांची गाडी कशी तयार करायची हे पाहूया. ही कृती करून दाखवित आहेत कल्याणी किरण शिंत्रे आणि आराध्या अधिकराव पाटील.
पेरू, चिक्कू, आंबा, केळी, सीताफळ, पपई.
वाचा आता.
पेरू, चिकू, आंबा, केळी, सीताफळ, पपई.
छान. पिल्लूदर्शक शब्दांच्या जोड्या लावून त्यांचे वाचन करणे. आता आपण भाषा गाडीचा वापर करून पिल्लूदर्शक शब्द कसे वाचायचे ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहेत स्फूर्ती संतोष पाटील आणि अलनाज अल्लाबक्ष साहुकार.
वाघाचा
बछडा, सिंहाचे छावा, शेळीचे करडू, हरणाचे पाडस.
हं, आता सगळे शब्द मोठ्याने वाचा.
वाघाचे बछडा, सिंहाचे छावा, शेळीचे करडू, हरणाचे पाडस.
पच्या चौदा कडीने तयार झालेले शब्द जोडून त्यांचे वाचन करणे. आता आपण पच्या चौदा खडीने सुरू होणारे शब्द कसे वाचायचे ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहेत आराध्या अधिकराव पाटील आणि अलनाज अल्लाबक्ष साहुकार.
पकड,
पापड, पितळ, शीत, पुरण, फूल, पेपर, बॅग, पैज, पोशाख, पॉकेट, पौष.
प, पा, पी, पी, पू, पू, पे, प्या, पै, पो, पॉ, पौ.
मराठी महिन्यांची नावे क्रमाने वाचणे. आता आपण मराठी महिने कसे वाचायचे ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहे स्वराली दत्तात्रय पाटील.
मराठी महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
इंग्रजी महिन्यांच्या नावांचे वाचन करणे. आता आपण इंग्रजी महिन्यांची नावे कशी वाचायची ते पाहूया. ही कृती करून दाखवित आहे अरमान हटेलसाब आत्मनवर.
इंग्रजी महिने जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November.
मोठ्यानं. पुस्तकांची नावे व त्यांच्या लेखकांची नावे यांचे वाचन करणे. आता आपण समग्र शिक्षा अभियानांतर्गत शाळेला प्राप्त झालेल्या पुस्तकाचे नाव आणि त्याच्या लेखकाचे नाव यांचे वाचन मुली कसे करतात ते पाहूया. तर ही कृती करून दाखवित आहेत इयत्ता तिसरीच्या स्फूर्ती, अलनाज आणि स्वराली.
ग ग ग गम्माडी गंमत मनूची, प्रणिता थेली. ठसे चित्र, गजेंद्र सदावर्ते. इंद्रधनुषी चिमण्या, महेश कुमार कोष्टी. हितगुज, अलका पुरी. आनंदाचे झाड, शुभांगी लामधाडे. शास्त्रज्ञानाची जादुई दुनिया, नारायण भिल भिलाने. मोबाईलचा उपवास, संजीवनी माने. गोष्ट एका सुरवंटाची, स्वाती नगराळे. बोधात्मक
बोधात्मक.
बोधात्मक गोष्टी, ओमशेखर काळा. हसरे तारे, अमिता पाटील.
चिऊताई सुचिता दहीकर. मी एक बी लावली, प्रसेनजित गायकवाड. कार्टून मराठी या
व्याकरण.
व्याकरण, उषा गाडी. सं
संस्कार.
संस्कार पेरणी, कविता बारड. वनाव आणि ती वनवा आणि ती, विज विजय कनके.
वनवा. कन्नाके.
मेहंदीचा कोन आणि इतर गोष्टी, सुभाष वैरागकर.
अंजली रसाळ. ओळखा पाहू कोण? पूनम रा राऊत. वारली चित चित्रकला चित्रकला डॉ वैशाली जहागीरदार.
चित्रकला. डॉक्टर.
संस्कार मोती बालकथा संग्रह.
नाव वाच की ग लेख.
आरती ना नागपूर रे.
नागपुरे.
फुगोबा अशोक नि निकाळजे. चिंगीची परसबाग. ध्येय डॉ अन डॉक्टर अनिल लोहार.
डॉक्टर म्हणायचं ग. अशा प्रकारे विविध कृती घेऊन आपण विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य सुधारू शकतो. धन्यवाद.